आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सर्व मेट्रोंचं काम पूर्ण होण्याचं वेळापत्रक नव्यानं तयार करण्याचे निर्देश तसंच पुढच्या वर्षीपासून दरवर्षी किमान पन्नास किलोमीटर मेट्रो कार्यान्वित होतील असे नियोजन करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची आढावा बैठक फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्यावेळी ते बोलत होते. तसंच इंदू मिल येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरीस पूर्ण करण्याच्या सूचनाही फडणवीस यांनी यावेळी दिल्या. राज्याच्या आदिवासी विकास विभागानं पहिल्या शंभर दिवसांचा आराखडा तयार केला असून या शंभर दिवसात शंभर डिजिटल आश्रमशाळा तयार करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी आज नागपुरात दिली. पहिल्या शंभर दिवसात डिजिटल शाळेसह आदिवासी वसतिगृहात उत्तम व्यवस्था निर्माण करण्यावर भर देण्यात येणार असून ज्या भागात वसतिगृह नाही अशा ठिकाणी नवीन वसतिगृह बांधण्यात येणार आहे. एन सी सी ग्रुप मुख्यालय नागपूरद्वारे ओ टी ए कामठी इथं एक भारत श्रेष्ठ भारत शिबिर संपन्न झालं. महाराष्ट्रातील सातही गटांमधून आणि केरळ तसंच लक्षद्वीप संचालनालय इथून एकूण सहाशे एन सी सी कॅडेट शिबिरात सहभागी झाले होते. शिबिराचं उद्दिष्ट भारताच्या समृद्ध संस्कृतीचं प्रदर्शन करणं हा होता. बहुविध संस्कृती, वंश, भाषा, परंपरा, धर्म इत्यादींसह विविधतेत एकतेचा देश आणि एक भारत श्रेष्ठ भारत यास प्रोत्साहन देण्यात आलं. आसान्या फाउंडेशन आणि ए पी ई आय यांच्या संयुक्त विद्यमानं ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका, शासकीय कर्मचारी वसाहत, रविनगर, नागपूर इथं आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून श्रीमती सुकेशिनी तेलगोटे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांनी सावित्रीच्या लेकींनी आपल्या घरातून फुले दाम्पत्याचे विचार रुजवायला सुरुवात करून स्त्री पुरुष भेदभाव न करता घरातील सर्वांना समान समजावे आणि स्वतःच्या मुलामुलींमध्ये भेद करू नये तरच सावित्रीबाई फुले यांना खरी आदरांजली असेल असे सांगितले. भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणी अभियानाला अधिक गती देण्याच्या उद्देशानं उद्या राज्यभर विशेष सदस्यता नोंदणी अभियान राबवण्यात येणार आहे. यानिमित्त एकाच दिवशी पंचवीस लाखांहून अधिक सदस्य नोंदणी करण्याचं लक्ष्य आहे अशी माहिती संघटन पर्व प्रभारी रवींद्र चव्हाण यांनी आज दिली. या विशेष अभियानाची सुरुवात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे नागपूर इथून करणार आहेत. भारताच्या विज्ञान क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणारे विख्यात भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर राजगोपाल चिदंबरम यांचं आज पहाटे मुंबईत वार्धक्यानं निधन झालं. ते अठ्ठ्याऐंशी वर्षांचे होते. केंद्र सरकारचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार, भाभा अणुसंशोधन केंद्राचे संचालक, अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष आणि अणुऊर्जा विभागाचे केंद्रीय सचिव अशा अनेक जबाबदाऱ्या त्यांनी आपल्या कारकिर्दीत सांभाळल्या.
याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.